सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी prachidamle आपलं सहर्ष स्वागत करते. गोंदवल्याच्या परिसरात हे आपलं पहिलं श्राव्य पुस्तक. या शृंखलेमध्ये आपण आज एक दुसरं पुस्तक भेटीसाठी घेऊन आलोय. निमित्त काय आहे तर लोकमान्य टिळकांनी 4 जानेवारी 1881 रोजी दैनिक kesariची स्थापना केली होती. त्याचा नुकताच 144वा वर्धापन दिन साजरा झाला. लोकमान्य टिळकांसारख्या राष्ट्रकार्यासाठी सर्वस्व वेचलेल्या लोकोत्तर व्यक्तिमत्वाबद्दल बरंच काही कदाचित आपल्याला या आठवणी आणि आख्यायिकांच्या माध्यमातून जाणून घेता येईल असं वाटतं. तेव्हा सुरुवात करूया. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे लोकमान्य टिळक यांच्या आठवणी व आख्यायिका, खंड पहिला, संग्राहक व प्रकाशक सदाशिव विनायक बापट, प्रस्तावना लेखक श्रीयुत नरसिंह चिंतामण केळकर अर्थात नची केळकर. पुण्यामध्ये याचं प्रकाशन झालं 1924 साली. पुढची आठवण सांगितली लक्ष्मण रामचंद्र पांगारकर यांनी. हे BA असून न्यू इंग्लिश स्कूलमधले एक जुने विद्यार्थी, मुमुक्षूचे संपादक, हल्ली मुक्काम पंचवटी नाशिक इथे. ते म्हणतात, मी पाचवीत असताना युक्लिडचे 10 सिद्धांत झाल्यावर एके दिवशी आमचे गणित मास्तर आजारीपणामुळे शाळेत आले नाहीत आणि त्या तासाला त्यांच्याऐवजी टिळक आले. मला युक्लिडचे शब्द परिचयाचे झाले, पण विषय डोक्यात शिरेना. त्यामुळे वर्गात पहिल्या बाकावरच्या पहिल्या दुसऱ्या नंबरचा विद्यार्थी मी असून गणितात खाली चाललो. किंबहुना गणित कच्चं राहून पुढचा कोर्स थबकतो की काय अशी मला भीती वाटू लागली. सुदैवाने त्या दिवशी टिळक आले आणि त्यांनी एका तासात पहिल्यापासून 10 सिद्धांत इतक्या उत्कृष्ट रीतीने समजावून दिले की मला ते समजले आणि शाळा सुटताच घरी जाऊन मी ते आपलेसे केले. एका रात्रीत तुला युक्लिड समजू लागले याबद्दल दुसऱ्याच दिवशी मास्तरांनी आश्चर्य प्रकट केलं आणि मी गणितात वर्गाबरोबर चालू लागलो. पुढची आठवण. कोणत्याही विषयात गती नाही असं नाही, तथापि गणितात हातखंडा अशी बळवंतरावांची शिक्षक या नात्याने प्रसिद्धी होती. माझे मोरोपंत चरित्र या ग्रंथाचे संशोधन आणि लेखन चालू असता, म्हणजे साधारण 1898 ते 1908 या दरम्यान, माझे आणि त्यांचे त्यांचे घरी पुष्कळ वेळ वाङ्मय व काव्य या संबंधी भाषण होत असे. एकदा मी त्यांच्याकडे सकाळी 8:30 वाजता गेलो तो 12 वाजता उठलो. प्रहरभर महाभारत यावर ते बोलत होते. महाभारत हा त्यांचा अत्यंत आवडीचा विषय. मी मुक्तेश्वर, मोरोपंत, श्रीधर वगैरे marathi कवींचं भारतावरील ग्रंथ यावर बोलू लागलो. तेव्हा मला त्यांनी मूळ महाभारत ग्रंथ पाहण्याचा उपदेश केला आणि महाभारताची योग्यता काय हे मला सांगत होते. 2-3 वेळा मुलगा दारात येऊन दादा भात वाढला आहे म्हणून सांगून गेला. पण दादा भारत व्याख्यानात इतके तल्लीन झाले होते की हां येतो हं इतके शब्द त्यांच्या तोंडून बाहेर पडत, पण जेवायला उठायचे आहे ही वृत्ती काही जागृत झाली नव्हती. त्यांनी भारत ग्रंथाचं मुख्य गुणवर्णन केलं तेव्हा मला पंतांची एक ओवी आठवली आणि ती मी म्हणून दाखवली. तेव्हा त्यांना फार आनंद झाला. पुण्यास दर साल पंतांच्या कवितेवर माझी 1-2 व्याख्यानं होत आणि बहुतेक प्रत्येक व्याख्यानाला आपलेपणाच्या बुद्धीने बळवंतराव हजर राहून अध्यक्ष होत असत. एकेवेळी माझं व्याख्यान 3 तास लांबलं. दुसरे दिवशी बळवंतराव मला म्हणाले, काय हे व्याख्यान? व्याख्यान म्हणजे तास किंवा फार तर 1.5 तास असावे. त्यावर मी म्हणालो, पण श्रोत्यांपैकी एकही श्रोता उठून गेला नाही ना? बळवंतराव म्हणाले, ते खरे. तुम्ही बराबर आर्या म्हणता त्या आणि त्यांचं विवरण ऐकून श्रोते तल्लीन होतात हे मला ठाऊक आहे, पण नियमित वेळात काम करायला शिकलं पाहिजे. बेजाणबाई बघा, तासभर व्याख्यान द्यायचं ठरवून तासात संपवते. हा तिचा गुण घेतला पाहिजे. यावर मी म्हणालो, मध्ये मध्ये जे आठवतं ते ते मी बोलत जातो, त्यामुळे विषय श्रोत्यांना पूर्ण ऐकायला मिळून रसतरंग उभा राहतो. आपण काही घड्याळाचे गुलाम नाही. यावर ते पुन्हा म्हणाले, श्रोते वेडे, तुम्ही वेडे. नियमितपणे काम करायची सवय लागली पाहिजे. आम्हाला काय मध्ये दुसरे विषय आठवत नाहीत, पण जेवढे मुद्दे सांगायचे अगोदर ठरवलं असेल त्याच्या बाहेर जायचंच नाही असा निग्रह पाहिजे. मी म्हटलं, काव्य विषयाला असा निर्बंध घातल्यास रसभंग होईल. यावर ते पुन्हा म्हणाले, नियम सर्वत्र सारखेच पाळले पाहिजेत. आम्हाला kesari त एखादा विषय लिहायचा असला तर आम्ही 5 ओळीपासून 5 कॉलमपर्यंत लिहू शकतो. सोमवारी एखाद्या विषयावर लिहायचं असलं तर जागा किती आहे हे विचारून आम्ही अर्धा कॉलम जागा असेल तर अर्ध्या कॉलमात, 3 कॉलम असेल तर 3 कॉलमात तोच विषय लिहू शकतो. दुसऱ्या एका प्रसंगी मी आपल्या भाषणात सहज असं म्हणालो होतो की गणित विषय वृक्ष आहे, काव्यरसाची गोडी त्याला कुठून येणार? पुन्हा बळवंतरावांची गाठ पडली तेव्हा ते म्हणाले, तुम्ही परवा म्हणालात की गणित विषय वृक्ष आहे आणि त्यात काव्य नाही म्हणून, पण हे म्हणणं बरोबर नाही. गणिताची ज्याला गोडी नाही किंवा गणितात ज्याचं डोकं शिरत नाही त्याची विचारसरणी एक प्रकारे डिफेक्टिव्ह म्हणजे अपक्व राहते. गणिताच्या योगाने विचारांची साखळी अत्रुटीत आणि सुसंबद्ध होते. गणितात काव्य नाही हे खोटं आहे. शाळातून किंवा कॉलेजातून जे गणित शिकवतात ते खऱ्या गणितशास्त्राची पहिली पायरी आहे. तुम्ही जसे काव्यात तल्लीन होता तसे आम्ही गणितात तल्लीन होतो. मुळाशी पाहिलं म्हणजे सर्व शास्त्र एकरूप आहे. माणसाने आपल्या सोयीसाठी शास्त्र निरनिराळी कल्पिली, पण सर्व शास्त्र मुळात एक आहे. गणितात काव्य आहे आणि काव्यात गणित आहे.
काव्यात गणित कसं आहे हे दुसऱ्या एका प्रसंगाने स्पष्ट होतं. फर्ग्युसन कॉलेजात टिळकांना एकदा प्रिव्हियसच्या विद्यार्थ्यांना कालिदासाचं मेघदूत शिकवण्याचा प्रसंग आला होता. बळवंतरावांनी मल्लीनाथी न पाहता आपल्या बुद्धीने कोशांचं सहाय्य घेऊन मेघदूत 100 वेळा वाचलं आणि स्वतःच्या बुद्धीने सारा ग्रंथ लावला. गणिताच्या किंवा भूमितीच्या जशा पायऱ्या असतात त्याप्रमाणे पहिल्या श्लोकातून दुसरा कसा निघाला, दुसऱ्यातून तिसरा कसा आला, याप्रमाणे सारं मेघदूत त्यांनी लावलं. या ग्रंथ लावण्याच्या पद्धती संबंधाने माझ्याशी बोलताना ते म्हणाले, फालतू लेखक सोडून द्या, पण खरे स्फूर्ती असणारे जे ग्रंथकार असतात त्यांच्या वाणीला कृत्रिमपणाचा विटाळ होत नाही. त्यांच्या विचारांचा ओघ अगदी सहज अस्खलित असतो. त्यामुळे ते पुढे काय सांगणार हे रसिकाला आगाऊच कळायला अडचण पडत नाही. बळवंतरावांनी ही ग्रंथ लावण्याची गुरुकिल्ली हाती दिल्यामुळे ग्रंथरचनेमध्ये मला तरी अतिशय लाभ झाला आहे. एक साल बळवंतराव पंढरपूरला महायात्रेच्या वेळी स्वदेशीचा प्रसार करण्यासाठी गेले होते आणि तिथे त्यांचा अपूर्व सन्मान झाला ही गोष्ट प्रसिद्ध आहे. नानासाहेब देशमुख, अण्णा विजापूरकर, चिंतामणराव वैद्य वगैरे मंडळी समागमे होतीच आणि विष्णुबुवा जोग हे नित्यनेमाचे वारकरी होतेच. कोणत्याही लहान मोठ्या कर्मात लोकमतानुसारी असणं हे त्यांचं ब्रीदच होतं. चंद्रभागेचं स्नान, गोपीचंदन लावणं, देवदर्शन घेणं इत्यादी कर्मे विष्णुबुवांच्या बरोबर त्यांनी बिनचूक केली. देवळात देवदर्शन घेऊन सोळखांबीत कूर्मपृष्ठावर थोडं नाचून स्वतःचे कान उपटण्याची आणि देवाची क्षमा मागण्याची वारकऱ्यांची पद्धत आहे. त्याप्रमाणे विष्णुबुवांनी आपले कान उपटले तेव्हा बळवंतरावांनीही आपले कान उपटले. पण ते उपटता उपटता विष्णुबुवांकडे वळून बळवंतराव हसून म्हणाले, बुवा हे हो काय, आपलेच कान उपटायला सांगता, त्यापेक्षा दुसऱ्यांचे कान उपटण्याची काही विद्या आम्हाला शिकवा. बुवा तरी काय वारकरी पंथात मुरलेले, वारकऱ्यांचे पुढारीच. त्यांनी तत्काळ उत्तर दिलं, देवापुढे स्वतःचे कान उपटले की दुसऱ्यांचे कान उपटण्याची विद्या देव स्वतःच शिकवतो. देवापुढे नम्रतेने आपलं कान उपटल्याने दुसऱ्यांचे कान उपटण्याचे सामर्थ्य आपल्या अंगी येते. पुढची आठवण, बळवंतरावांना नट, नाट्य, गायनविद्या इत्यादी ललित कलांची प्रीती कितपत होती हे सुप्रसिद्ध आहे. 1907च्या शेवटी शेवटी उत्तर हिंदुस्थानातला एक गायनविद्या प्रवीण असा मनुष्य गायनशास्त्रावरती एक ग्रंथ लिहून तो बळवंतरावांना दाखवण्यासाठी पुण्यास आला होता. मी त्याला घेऊन त्यांच्याकडे जावं म्हणून तो माझ्याकडे आला. बळवंतरावांचा वाडा म्हणजे खुला दरबार आहे. तिथे ओळख नको, वशिला नको, वाटेल त्याने त्यांना भेटावे. ते अतिशय मोकळ्या मनाने बोलतात. माझी तुमच्याबरोबर यायला मुळीच हरकत नाही, पण त्याची तादृश गरज नाही, असं सांगून मी त्याला बळवंतरावांकडे पाठवलं.
त्यांची भेट घेऊन तो सायंकाळी मजकडे आला आणि म्हणाला, काय हो, या पुरुषाची बुद्धी अचाट. टिळकांना गायनविद्या माहीत नाही असे मी तरी काही म्हणणार नाही. माझे पुस्तक चाळून पाहता पाहता आणि मजशी बोलता बोलता त्यांनी मला गायनासंबंधी ज्या मार्मिक सूचना केल्या त्या ऐकून मी तर थक्क झालो. tilak म्हणजे एक अष्टपैलू हिरा आहे यात काही शंका नाही. त्यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे त्यांचा साधेपणा आणि निगर्वीपणा काही अनुपम आहे. एवढा मोठा मनुष्य पण किती साधा. त्यांचा माझा जसा अनेक वर्षांचा परिचय आहे इतक्या मोकळेपणाने ते माझ्याशी 1-2 तास बोलत होते. ची आठवण. टिळकांचा वाढता उत्कर्ष बऱ्याच सुधारकांना सहन न झाल्यामुळे साहजिकच टिळकांबद्दल त्यांच्यात वैरभाव वाढू लागला. tilak हे पहिल्यापासून कर्मठ नव्हते, तथापि पुष्कळ सुधारकांमध्ये दिसणारा आचरटपणा मात्र त्यांनी केला नाही. त्यांनी आपल्या तिन्ही मुलींचे विवाह उशिरा केले आणि त्यांना हिंदू पद्धतीचं शिक्षण दिलं. तिसरी मुलगी 12 वर्षांची असताना म्हणजे विवाहाचे अगोदर आम्ही त्यांच्या घरी बोलत बसलो होतो. बळवंतराव महाभारतातल्या काही गोष्टी सांगत होते. मुलगी शेजारीच होती. त्यांनी आम्हास विचारलं, या मुलीला आम्ही किती शिक्षण दिलंय हे तुम्हास माहीत आहे काय? आम्ही नाही म्हणताच बळवंतरावांनी तिला सावित्री गीत म्हणून दाखवायला सांगितलं. ते म्हणाले, मी हिच्याकडून मोरोपंतांनी मुलींसाठी केलेलं सावित्री गीत आणि रुक्मिणी गीत पाठ करवून घेतलं आहे. सध्या सीतागीत चालू आहे. रामायण, भारत यामधल्या सर्व कथा हिला ठाऊक आहेत. आमच्याकडे कथा कीर्तन झालं किंवा व्याख्यान झालं तर हे हिला समजण्याला काहीच पंचायत पडत नाही. पुढची आठवण सांगितली आहे गणेश महादेव नामजोशी यांनी. कैलासवासी माधवराव नामजोशी जे टिळकांचे परममित्र होते त्यांचे हे चिरंजीव. इंजिनियर, विलायतच्या डेप्युटेशनच्या वेळेला लोकमान्यांबरोबर गेलेले त्यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी. मुक्काम अंबरनाथ. ते म्हणतात, वडील नुकतेच वारले होते आणि घरात कोणाचाच दाब नसल्यामुळे गावातून भटकत होतो. तो सुमारे सकाळच्या 11 वाजता सदाशिव पेठेत कुंट्यांच्या वाड्यासमोर दादा आणि बाबा भेटले. मी अनवाणीच होतो. लगेच बाबांना जोडा खरेदी करून देण्याचा हुकूम सुटला. घरातल्या गोष्टीत इतकं लक्ष त्यांनी घातलेलं कोणालाच आठवत नाही, पण माझ्या बाबतीत का घातलं याचं उत्तर कोण देणार? माझे वडील वारल्यापासून तो स्वतः लोकमान्यांच्या मरणापर्यंत माझ्या कुटुंबाचा सर्व खर्च त्यांनी चालवला. त्यात 3 बहिणींची लग्न, माझं लग्न आणि भावाची मुंज इतकी कार्य झाली. शिक्षण आम्हा दोघांचं मॅट्रिकपर्यंत आणि वडील जिवंत असताना अशा रीतीने राहिलो असतो किंवा नाही याची आम्हा सर्व कुटुंबांना शंकाच आहे. बहिणींच्या लग्नानंतर त्यांचा भार हलका झाला नाही हे सांगण्याची आवश्यकता आहे. आणि दोनही तुरुंगवास याच कारकिर्दीत दादांनी भोगले हे सांगणं अवश्य आहे. शिवाय त्यांच्याबरोबर विलायतेला गेलो म्हणून काहीतरी रक्कम उचलून देण्याचा त्यांचा मानस होताच.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.